नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर उन्हाळ कांद्याच्या रोपवाटिकेसाठी जी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे, कोण कुठलं बियाणं निवडावं, त्यामध्ये कुठले पॅरामीटर्स चेक करावे, म्हणजे काय काय त्याची वैशिष्ट्ये आपण बघावी, याबद्दल हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आपण माझ्या पाठीमागे प्लॉटही बघू शकता. आपण ह्या प्लॉटसाठी आपण जे बियाणे निवडले आहे हे आहे सूरज गुलाबी कांदा, जे कृषी बिंदू फार्मर्स प्रोड्युसर कंपनीने बनवलेलं आहे. अतिशय छान असे बियाणे आहे. या बियाण्याची उगवण क्षमता जी आहे मित्रांनो, अठ्ठ्याण्णव ते शंभर टक्केपर्यंत उगवण क्षमता आहे. आणि जो करपा रोग असेल, पिळी रोग असेल, तुमच्या कांद्यामध्ये मुळकूज, मुळसड असेल, हे जे रोग आहे यांना बळी न पडणारं बियाणं आहे. म्हणजे उच्च प्रतीची रोगप्रतिकारक शक्ती असलेलं हे बियाणं आहे मित्रांनो. या बियाण्याची अजून वैशिष्ट्ये सांगायची म्हटलं तर याचा आकर्षक गुलाबी रंग जो आहे तो मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण कांदा नेतो त्यावेळेस इतर जे व्हरायटीचे आहे त्यापेक्षा एक ते दीड रुपये आपल्याला निश्चित भाव हा जास्त मिळतो. आणि अजून एक गोष्ट काय, जर आपण व्यवस्थित खत व्यवस्थापन केलं, दोन ते तीन डोस दिले, बेसल डोस असो, त्यानंतरचा खुरपणीच्या वेळेसचा डोस असो, त्यानंतर साईज होण्यासाठी मुरटा पोटॅश असो, जर व्यवस्थित रोग आणि कीड नियंत्रण जर आपण केलं कांद्याचं तर आपल्याला दीडशे ग्रॅमपेक्षा जास्त साईज ही या कांद्याची भेटते. त्यानंतर चार पत्तीपर्यंत पत्ती देणारा कांदा आहे. ज्यावेळेस आपण काढतो, चाळीमध्ये कांदा भरतो त्यावेळेस पत्ती एखादी गळून पडते, त्यामुळे तीन ते चार पत्तीचा कांदा असल्यामुळे हा आठ ते नऊ महिन्यापर्यंत साठवणूक क्षमता या कांद्याची आहे. आणि कोजळी न धरणारा कांदा आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण साठवणूक करतो त्यावेळेस चार पाच महिने झाल्यानंतर जी कोजळी येते ना कांद्याला वरून काळसरपणा, तर ती कोजळी या कांद्यामध्ये आपल्याला अति कमी प्रमाणात बघायला भेटते किंवा अंशतः नसतेच, ही कोजळी नसते. तर आपण आज बीज प्रक्रिया करत आहोत मित्रांनो. ह्यासाठी आपण साफ पावडर जी आहे ही साफ पावडर वापरलेली आहे, त्यामध्ये कार्बन डेन्झिम आणि मॅन्कोझेब घटक आहे. तर हे जे आहे हे सॉइल बॉर्न डिसीज आपण जे म्हणतो की जमिनीमध्ये ज्या बुरशा आहे, आता जास्त प्रमाणात पाऊस झाला होता, इथे सोयाबीन होती, आपण बघू शकता सोयाबीनचे काही अंश शिल्लक आहे. तर ज्या जमिनीमध्ये सॉइल बॉर्न डिसीज जे म्हणतो आपण की ज्या मातीमध्ये जन्मलेल्या बुरशी असतात, ज्या मातीमध्ये बुरशी ही दहा ते बारा वर्षापर्यंत जिवंत राहते मित्रांनो, त्यासाठी आपण बीज प्रक्रिया बियाण्यामध्येच आपण कार्बन डेन्झिम मॅन्कोझेब मिक्स करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आपण रिहांश जे थायमेथॉक्झम आहे त्यामध्ये थायमेथॉक्झम हे कीटकनाशक बघायला भेटतं आपल्याला, रिहांशही वापरणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो यानंतर हे झालं आपलं लागवडीच्या वेळेस आपण हे दोन बीज प्रक्रिया करणार आहोत.